मंडळी, नवीन घराचा स्लॅब जेव्हा आपण टाकतो किंवा घराला छत घालतो त्यासाठी मुहूर्त बघूनच घराला किंवा अगदी साधी झोपडी जरी असली तरी त्यासाठी छत घालताना त्याला मुहूर्त नक्की बघावा. मुहूर्त जेव्हा आपण काढतो तेव्हा पंचक नाही ना याची खात्री करावी. पंचकचे जे पाच नक्षत्र आहेत त्यामध्ये छत घालू नये. त्या दिवशीचा राहुकाळ या कामासाठी वर्ज्य करावा. पितृपक्ष, श्राद्ध पक्ष किंवा परिवाराला सूतक नाही हे पाहावे. मंगळवार, शनिवार आणि रविवार या कामासाठी वर्ज्य दिवस आहेत. तसेच रिक्ता तिथी म्हणजे चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींचा या कामासाठी त्याग करावा. तसेच अमावस्या तिथीसुद्धा या शुभ कामासाठी वर्ज्य आहे. भद्रा तिथी सुद्धा या कामासाठी वर्ज्य आहे. मुख्य मालक म्हणजे घराचा जो प्रमुख व्यक्ती आहे त्याच्या कुंडलीतील चतुर्थ स्थान, अष्टम स्थान किंवा बाराव्या स्थानामध्ये गोचरने जर चंद्र आलेला असेल तर ते तो दिवस वर्ज्य असतो, म्हणून ते नक्की पाहावे. चतुर्थ, अष्टम आणि बाराव्या स्थानामध्ये घरातील मुख्य व्यक्तीचा चंद्र आलेला नसावा. शुभ मुहूर्तासाठी स्थिर लग्न घेतल्यास अतिशय उत्तम असते. धन्यवाद.